नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना big breaking news आलेली आहे बघा की एकवीसशे रुपयासाठी नवीन फॉर्म संदर्भात सरकारची मोठी घोषणा आहे, तर मोठी बातमी आहे. संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत, तर तुम्ही बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. बहिणींनो, व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा की जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजेल आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक काही महत्त्वाची सूचना देणार आहे, ती सुद्धा तुम्ही बघून जा. ठीक आहे, तर कोणताही वेळ न वाया घालवता आपण सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया की एकवीसशे रुपये संदर्भात नवीन फॉर्म संदर्भात काय सरकारची घोषणा आहे, सरकारची सरकारनं काय सांगितलेलं आहे एकवीसशे रुपये संदर्भात आणि नवीन फॉर्म संदर्भात सर्व काही माहिती बघणार आहोत. तर बहिणींनो, पण तत्पूर्वी एक महत्त्वाचं असं एक वाक्य तुम्हाला बोलायचं आहे, महत्त्वाची अशी एक सूचना द्यायची आहे. बघा, यूट्यूबवरती लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली भरपूर लोकांनी धुमाकूळ घातलेला आहे. काही व्हिडिओचं थंबनेल ठेवतात आणि तुम्हाला ते लोकं फसवत आहेत. काय सांगतात माहिती आहे का की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आत्ताच झाले दहा हजार रुपये जमा, लगेच पटकन चेक करा, असं थंबनेल ठेवतात. आपल्या बहिणीही काय करतात, स्वयंपाक करत असेल आपली एखादी ताई, लगेच ते स्वयंपाकाचं बेलन वगैरे ते पोळपाट वगैरे इकडे तिकडे फेकून देणार की लगेच बघणार, अरे आले का दहा हजार रुपये, असं लगेच अकाउंटला जाऊन चेक करणार. लगेच त्या भामट्याचा सुद्धा ती ताई आपला व्हिडिओ बघते आणि तो भामटा पण त्या ताईला काय म्हणतो मग व्हिडिओमध्ये त्याच्या की तुम्हाला दहा हजार रुपये पाहिजे असेल तर कमेंट करा की मला दहा हजार रुपये पाहिजे. ताई, तो भामटा तुला दहा हजार रुपये कुठून देणार आहे, कारण तो तुझ्या जीवावरती जगतोय. मला एकच सांगायचं बहिणीनं तुम्हाला की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेची खरी माहिती जर का कुठलं चॅनल देत असेल ना तर ते फक्त आपलं चॅनल देत आहे, V D all exam. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं बहिणींनो तर आणि तरच तुम्हाला सांगतो मी, तर आणि तरच तुम्हाला येणारी जी काय व्हिडिओची नोटिफिकेशन आहे आणि लाडक्या बहीण योजनेच्या जे काही खरी माहिती आहे तर आणि तरच तुम्हाला आपल्या नोटिफिकेशन येईल. मी व्हिडिओ टाकला तर त्याच्यामुळे तुम्हाला ते समजेल. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, खऱ्या माहितीपर्यंत पोहोचाल. नाहीतर तुम्ही जर का सबस्क्राईब नाही केलं चॅनलला, अशा भामट्या लोकांच्या चॅनलवरती जातात तुम्ही, तिथं त्यांचे व्हिडिओ बघतात त्या भामट्यांचे, ते काहीही सांगतात तुम्हाला, फसवतात ते लोकं, काही ठेवतात थंबनेल आणि आतमध्ये दुसरंच काहीतरी बळत बरळत राहतात. त्यांच्यामुळे त्यांच्यापासून सावधान राहा. आपला अमूल्य आग्रह असा वेळ वाया घालू नका. ठीक आहे, मी मेन मुद्द्यावरती येतो. तुम्ही चॅनल सगळे सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करून घ्या. ठीक आहे बहिणींनो, महत्त्वाचा मुद्दा बघा की एकवीसशे रुपये संदर्भात आता मी तुम्हाला सांगतोय की सरकारनं आत्ता सांगितलं, मी स्वतः सांगत नाही आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार तसं तथा ते अर्थमंत्रीसुद्धा आहेत. आणि तुम्हाला त्याच्यानंतर सांगतो महिला व बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम ह्या पण आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. यांनी सांगितलं, यांनीच घोषणा दिल्या, यांनीच सांगितलं त्या संदर्भात एकवीसशे रुपये संदर्भाची अपडेट. पण तत्पूर्वी मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आपल्या बहिणींच्या खात्यामध्ये सध्याच्याला पंधराशे रुपये दर महिन्याला प्रति महिना जमा होत आहे आणि ही योजना चालू होऊन जवळपास आता मला वाटतं नऊ दहा महिने झालेले आहे. आणि हे सरकार होतं ते महायुतीचं, त्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि याच सरकारने सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही काय करू, पंधराशेचे डायरेक्ट एकवीसशे रुपये करू. आणि ज्या काय आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आहे ह्या काय म्हणल्या होत्या की आपण फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन घेणार आहोत. तर ते फेब्रुवारीमध्ये न होता अर्थसंकल्पीय अधिवेशन हे मार्चमध्ये झालं आणि त्या म्हणजे मार्चमध्ये झालं ते अधिवेशन. आणि त्या म्हणाल्या होत्या की अधिवेशनामध्ये आम्ही या योजनेसंदर्भात जे काय बदल करायचे ते करणार आहोत आणि त्याच्यानंतर एकवीसशे रुपये आम्ही हप्ता महिलांना चालू करणार आहोत. पण सरकारने आता अद्यापही त्याच्यावरती काहीच निर्णय घेतलेला नाही आहे. आणि आता नवीन फॉर्म संदर्भात सांगतो तुम्हाला मी, सरकारने तो तर निर्णय घेतला नाही, मग एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहे की नाही हे मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर सरकारने तो निर्णय घेतला नाही, ठीक आहे. आता एकवीसशे रुपये संदर्भात सांगतो तुम्हाला, तर ते दीडच हजार रुपये आता तुम्हाला भेटणार, एकवीसशे काय भेटायचा मार्ग नाही आहे बरं का. आता जे पुढचं अधिवेशन येईन तेव्हा एकवीसशे रुपये भेटतील ते भेटतील तर भेटतील, नाही तर नाही काय होतं ते पुढचं पुढं पाहू आपण, पुढचे अपडेट आल्यावर तुम्हाला देईल. पण आता सध्याच्या स्थितीनुसार तर जे काय अधिवेशन तो लोक होत नाही तोपर्यंत तुम्हाला दीड हजार रुपयेच हे प्रति महिना येणार आहे. एकवीसशे रुपये तायांनो डोक्यातून काढून टाका. मी जी काय माहिती आहे ती खरी देत असतो, जे काय आहे ते स्पष्ट बोलत असतो. उगं म्हणजे सांगायचं तुम्हाला भेटणार आहे आशा लावायचं तसं काम नाही आपल्याकडं. जी माहिती आहे ती खरी, भलेही मला चार दोन लोकं कमी बघतील तरीही चालन मला, त्यात काय हरकत नाही, पण जी माहिती आहे ती खरी. तर बहिणीनं तुम्हाला दीडच हजार रुपये भेटणार आहे, एकवीसशे रुपये काय आज आता सध्याच्याला तर काय भेटत नाही गड्या, पुढचं अधिवेशन हो सर, ठीक आहे. म्हणजे पुढचं कुठलंही पावसाळी अधिवेशनात वगैरे जर काय त्यांनी त्याच्यावरती काय निर्णय घेतला तर मला नाही वाटत पण ते निर्णय घेतील, शक्यच नाही आहे ते. दीड हजार रुपये तुम्हाला इथे भेटतील, हे तर तुम्हाला समज समजलं आता एकवीसशे रुपयाचं. त्याच्यानंतर मी महत्त्वाच्या मुद्द्यावरती येतो की नवीन फॉर्म, आपल्या काही बहिणी राहिल्या बघा फॉर्म भरायच्या, त्या बिचाऱ्यांना कळलंच नाही, फॉर्म सुटले, लोकांनी भरले, जे शिकलेले लोक होते त्यांनी भरले, जे आपले अडाणी वगैरे होतात आपल्या ताया त्यांना म्हणजे माहितीच नाही बाबा, मोबाईल नाही काय नाही जवळ, रा शेतात वगैरे राहतात तिकडं, तर त्यांना माहीतच नाही. मग एकवीसशे रुपयासाठी तर ते आदिती तटकरे मॅडम तर बोलले होते की आम्ही नवीन फॉर्म चालू करणार आहे, पण त्या संदर्भातही सरकारने काहीच निर्णय घेतला नाही आणि मला नाही वाटत की ते सरकार आता निर्णय घेईल म्हणून. कारण सध्याच्या स्थितीमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काय बोलले माहिती आहे तुम्हाला? शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार अशी घोषणा कोणाची होती माहिती आहे का? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची होती आणि ते मुख्यमंत्रीसुद्धा आहेत बरं का देवेंद्र फडणवीस, तर यांची घोषणा होती. पण यांनी हे पण ती घोषणा होती, पण ते घोषणाला सगळं तिलांजली देऊन टाकले. आत्ताच ते आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बोलले की लवकर एकतीस मार्चच्या आत सगळ्या सगळ्यांनी काय करा म्हणे, एकवीस मार्चच्या आत सगळ्यांनी इथे प कर्ज भरून टाका म्हणे. तर त्याच्यामुळे मला नाही वाटत नवीन फॉर्म वगैरे ते काय चालू करतील आता सध्याच्याला. आणि कर्ज माफीचा तर काय मायचा पत्ता नाही आहे, त्याच्यामुळे सोडून द्या तो विषय. आता आता ज्या बहिणीनं पंधराशे येते त्यांनी पंधराशेत खुश राहावं, एवढंच मी तुम्हाला सांगेन. एकवीसशे रुपये हप्त्यात सगळं विसरून जा आणि जे काही देईन सरकार पुढचं अधिवेशनात वगैरे त्याच्यात निर्णय झाला ते देईल. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं असं आहे की त्याच्यानंतर महत्त्वाचं असं आहे की नवीन फॉर्म संदर्भातसुद्धा जर का काय अपडेट दिली सरकारला, दयामाया आली आपल्या बहिणींची जर का केलं त्याने चालू तर त्याची अपडेट मी तुम्हाला आली तर देईल. मी काय खोटं बोलत नाही, जी काय माहिती आहे ती सगळी काय सरकारकडून आलेली असते तीच मी तुम्हाला देत असतो. इतरांसारखं आपलं फेकाफाकी काम नाही आहे, आभाळाला दगड मारायचं काम नाही आहे, जे काय ते सत्य आहे. त्याच्यामुळे ही माहिती तुम्हाला समजली असेल अशी आशा करतो. चॅनलवरती बहिणींनो नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भामट्या लोकांपासून सावधान राहा, वारंवार सांगतो चॅनल सबस्क्राईब करून घ्या तरच तुम्हाला पुढील अपडेट मिळेल. नवीन फॉर्म चालू झाले तर मी तुम्हाला नक्की त्या संदर्भात अपडेट देईल, ठीक आहे. म्हणजे माहिती देईल, अपडेट म्हणजे माहिती बरं का, ज्यांना समजत नसेल त्यांच्यासाठी सांगतो, त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देईल, ठीक आहे. आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.